नमस्ते मंडळी, आज आपण कुकर पालक वडी बघणार आहोत. तर याच्यामध्ये कोणकोणते साहित्य घेतले आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मी तो व्हिडिओ घेतला होता पण अचानक तो डिलीट झाला, त्याच्यामुळे मी याच्यात काय टाकलं आहे तो व्हिडिओ आलाच नाही, म्हणून मग मला आता सांगावं लागतं आहे. तर याच्यात मी पालक घेतली होती, थोडीशी कोथिंबीर. तर याच्यामध्ये मी चार चमचे बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, चटणी पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे, थोडंसं जिरं, ओवा, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्या गायनीला आपण तेल लावून घेणार आहोत. तर तेल लावल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते त्याच्यावर आपल्याला थापायचं आहे भाकरीसारखं. तर बघू शकता तुम्ही आता आता माझं पीठ पण मळून झालेलं आहे आणि आता मी ते भाकरीसारखं थापणार आहे. तर अशी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते पालक वडी. तर थापल्यानंतर आपण गॅसवर पाणी ठेवणार आहोत कुकरमध्ये आणि त्याच्यावर गायनी ठेवणार आहोत आणि ते चांगलं वाफवून घेणार आहोत. तर आता आपण कोथिंबीर वडी पाहिलेली होती आणि आता ही आज मी पालक वडी बनवली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण थापून घेतलेला आहे. नंतर आपण तिला वाफवल्यानंतर आपण कट करून तिला डीप फ्राय करणार नाही आहोत, फक्त आपण तव्यावर परतवून घेणार आहोत. अशी पण खूप छान लागते आणि वजन कमी करण्यासाठी अशी वडी जर खाल्ली ना तर कितीही खाल्ली तरी आपलं वजन काही वाढणार नाही. तर बघू शकता आपली थापून झालेली आहे. आता आपण गॅसवर ठेवणार आहोत, त्याच्यावर ताट ठेवायचं आहे. नंतर त्याच्यावर आपण थोडंसं वाफ न जाण्यासाठी एक मुसळ ठेवणार आहोत. ताटावर काही वजनाचं ठेवलं ना तर वाफ आपली निघत नाही आणि लवकर मस्त कुरकुरीत वडी तयार होते. तर आता तुम्ही बघू शकता की वडी तयार झालेली आहे. थोडीशी थंडी होऊ द्यायची आहे. नंतर आपण बघू शकता की आता मी काढणार आहे तिला, थंडी झालेली आहे तर काढून घेऊया. इतकी छान वडी होते ना तर सहज आपली निघते बघा. तर अशा प्रकारे आपण नक्की ट्राय करून बघा. आता हिला आपण कट करायची आहे आणि तव्यावर मस्त आपण त्याच्या वड्या परतवून घ्यायच्या आहे. तर एकदम कुरकुरीत आणि छान वड्या होतात, तर नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.